गेल्या 6 महिन्यांपासून भाव खाणारा उन्हाळी कांदा जवळपास बाजारात संपला आहे. आता बाजार समित्यांमध्ये लाल कांदा दाखल झाला असून या कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. त्यामुळे कांदा भावात सततची घसरण होत असून उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. एकंदरीत कांदा दराची काय स्थिती असेल याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओत काही मुद्द्यांच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वामिनी. AgriColaवर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा, कांदा या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. नंबर 1, कांद्याला बाजारात किती भाव मिळतोय? नंबर 2, बाजारातील कांदा आवकेची स्थिती काय आहे? नंबर 3, कांदा दर घसरण्याची काय काय कारणे आहेत? नंबर 4, दर घसरल्याने कांदा उत्पादक सरकारकडे काय मागणी करत आहेत? नंबर 5, पुढे कांदा दर कसे राहतील? सरकार ठोस पावले उचलतील का? वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. एकंदरीत बाजार समितीत कांद्याला किती भाव मिळत आहे ते पाहूयात. बाजार समित्यांमध्ये जवळपास 500 ते 2000 रुपयांपर्यंत कांदा दर घसरले असून त्यामुळे उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 17 डिसेंबर रोजी सोलापूर बाजार समितीत लाल कांद्याला सरासरी 1800 रुपये दर मिळाला आहे. लासलगाव बाजार समितीत लाल कांद्याला 2100 रुपये दर मिळाला आहे. संगमनेर बाजार समितीत सरासरी 1750 रुपये भाव मिळाला आहे. मुंबई बाजार समितीत 2200 रुपये भाव मिळाला आहे. पुणे बाजार समितीत 2300 रुपये bajarbhav कांद्याला मिळाला आहे. याच दिवशी संगमनेर बाजार समितीत लाल कांद्याची आवक देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. संगमनेर बाजारात 27,434 क्विंटल कांद्याची आवक झालेली आहे. सोलापूर बाजार समितीत 48,672 क्विंटल लाल कांद्याची आवक झालेली आहे. कांद्यासाठी प्रमुख असणाऱ्या लासलगाव बाजारात 31,670 क्विंटल कांद्याची आवक झालेली आहे. मुंबई बाजारात 10,707 क्विंटल कांद्याची आवक झालेली आहे. पुणे बाजारात सरासरी आवक 14,000च्या आसपास झालेली आहे. एकीकडे बाजारात कांदा आवक वाढत आहे तर दुसरीकडे मात्र कांदा दर हे घसरले आहेत. आठवडा ते पंधरवड्यापूर्वी लाल कांद्याचे दर सुमारे 3500 ते 4000 होते. आता मोठ्या प्रमाणात घसरण झाली आहे. जवळपास 2000 रुपयांपर्यंत भाव हे घसरले आहेत. कांदा दरात अचानक इतकी घसरण येण्यामागे देखील काही कारणे आहेत, तेही पाहूयात. कांदा दर घसरण्यामागे प्रमुख कारण म्हणजे वाढलेला आवकेचा दबाव आणि शासनाचे निर्यात धोरण, ज्या निर्यात धोरणात येणारे अडथळे हे प्रमुख कारणे आहेत.
आंतरराष्ट्रीय स्तरावर कांदा दर घसरल्यामुळेही कांदा दरात घसरण होत आहे. कांद्याचे दर स्थिर राहण्यासाठी कांदा निर्यातीवर 20% निर्यात शुल्क लावले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दरात घसरण होत आहे. ही दर घसरण्याची कारणे आहेत. कांद्याचे दर स्थिर राहण्यासाठी कांदा निर्यातीवर 20% निर्यात शुल्क लावले, पण ही निर्यात शुल्क रद्द करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यासाठी केंद्र सरकारकडे लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सद्यस्थितीत उन्हाळी कांदा संपलेला असून नवा लाल कांदा राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीशी झगडत कांद्याचे उत्पादन घेतले आहे. यातील बराच कांदा अवेळी पाऊस व बदलत्या हवामानानुसार खराब झाला असून चांगल्या कांद्यास बाजार समितीमध्ये कांद्याच्या उत्पादन खर्चावर आधारित bajarbhav मिळणे गरजेचे असताना दरात दिवसेंदिवस घसरण होत आहे. कांद्यावर लावलेले 20% निर्यात शुल्क रद्द करणे गरजेचे असून त्यामुळे कांद्याचे दर टिकून राहतील व उत्पादकांना चांगला दर मिळेल असे म्हटले जात आहे. आवक कायम वाढत राहिल्यास येत्या काळात दर अजून कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे बाजारात आवक देखील वाढत आहे आणि इतर राज्यांतूनही बाजारात मोठी आवक वाढत आहे. जसे की आंतरराष्ट्रीय बाजारात अफगाणिस्तान व पाकिस्तानचा कांदा भारताच्या तुलनेत स्वस्त आहे. सद्यस्थितीत या बाजारात पाकिस्तानातूनही कांद्याची सातत्याने आवक वाढते आहे. राज्यात नाशिकसह पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक वाढते आहे. परिणामी कांद्याच्या दरांमध्ये घसरण होत आहे. राज्यात सध्या गुजरात, मध्य प्रदेश व राजस्थानमधून कांद्याची मोठी आवक होत आहे. बाजारात जशी जशी कांदा आवक वाढत आहे तशी तशी घसरण होत आहे. शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की कांदा साठवून ठेवावा की विकावा, पुढे लाल कांदा दर कसे राहतील, तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते नवीन लाल कांदा बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे. कांद्याची आवक बाजारात वाढत असून कांदा दर अजून काही दिवस घसरण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळावा यासाठी सरकारने जर निर्यात शुल्क रद्द केले तर भावातील घसरण काहीशी कमी होऊ शकते. कांद्याचे दर टिकून राहू शकतात व त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. पण तोपर्यंत कांद्याची आवक वाढत राहिली तर दर हे पुढील काही दिवस घसरू शकतात. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी कांदा भावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन कांदा विक्री करावी आणि त्यासाठी बाजार माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनलवर फेरफटका नक्की मारावा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.